नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका प्रेम चव्हाण आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल GK ACADEMY महाराष्ट्रामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी चॅलेंज घेऊन आलेलो आहे. तर चॅलेंजमध्ये काय आहे मित्रांनो, की मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि त्यातले तुम्हाला किती उत्तरं येतात ते तुम्ही मला लास्टमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला बिना टाईम वेस्ट करता व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? मित्रांनो ऐका, प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. तर उत्तर माहीत असेल तर मित्रांनो फक्त एक नोट घ्या, नोटवरती लिहा, नोटबुक घ्या वगैरे काय बी घ्या, त्यावरती एक लिहा उत्तर आणि मला कमेंट बॉक्समध्ये लास्टला सांगा की कितव्याचं क्वेश्चन कितवे करून. ठीक आहे, तर चला प्रश्न दुसरा बघूया. प्रश्न दुसरा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? प्रश्न दुसरा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन आहेत हिंद महासागर, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, आर्क्टिक महासागर. चला प्रश्न तिसरा बघूया. प्रश्न तिसरा, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कोणी दिले होते? प्रश्न तिसरा, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कोणी दिले होते? ऑप्शन आहेत महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद. हे तर माहीत असेल मित्रांनो तुम्हाला, मला वाटतंय. चला प्रश्न चौथ्याकडे वळूया. प्रश्न चौथा, महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? हे तर सगळ्यांनाच माहीत असणार आहे मित्रांनो, लहान मुलांनाही माहीत असते बरं का. प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहे सिंह, हरिण, वाघ, चित्ता. चला प्रश्न पाचव्याकडे वळूया. प्रश्न पाचवा, भारतीय संविधान कधी लागू झाले? प्रश्न पाचवा, भारतीय संविधान कधी लागू झाले? ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1950, 26 नोव्हेंबर 1949, 30 जानेवारी 1948. बघून घ्या प्रश्न. चला प्रश्न सहाव्याकडे वळूया. प्रश्न सहावा, सूर्याजवळचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? प्रश्न सहावा, सूर्याजवळचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ऑप्शन आहेत मित्रांनो पृथ्वी, मंगळ, बुध, शुक्र. चला प्रश्न सातवा बघूया. प्रश्न सातवा, मुलुखबीर किल्ला कोठे आहे? प्रश्न सातवा, मुलुखगीर किल्ला कोठे आहे? ऑप्शन आहे सातारा, नाशिक, सोलापूर, अहमदनगर.
चला, प्रश्न आठवा बघूया. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न आठवा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत कावेरी, गंगा, गोदावरी, नर्मदा. प्रश्न नववा, जनगणमन चे लेखक कोण आहे? प्रश्न नववा, जनगणमन चे लेखक कोण आहे? हे पण मित्रांनो तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचे आहे आणि माहीत बी असेल काय काय जणांना. ऑप्शन आहे मित्रांनो सावरकर, रामदास, गुरु नानक, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न दहावा मित्रांनो, लास्ट प्रश्न आहे. महाराष्ट्राची राज्य भाषा कोणती आहे? मित्रांनो, हे तर सगळ्यांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे बरं का. ज्याला माहीत नाही ते आता काय बोलून फायदा नाही. प्रश्न दहावा, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? ऑप्शन आहेत हिंदी, मराठी, संस्कृत, गुजराती. तर मित्रांनो, हे होते आजचे 10 प्रश्न. या 10 प्रश्नामध्ये तुम्हाला किती माहीत होते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया एका नवीन चॅलेंजसोबत. जय हिंद, जय भारत.